नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांना वरदान ठरलेल्या श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आता राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. जरी सध्या फलटण येथील श्रीराम कारखान्याची निवडणूक पुढे गेली असली तरी मात्र राजकीय नेत्यांच्या फैरी आता जोरात झडू लागल्या आहेत. कालच दिनांक या ठिकाणी चौदा मार्च रोजी फलटणमधील दोन दिग्गज नेत्यांच्या पत्रकार परिषद आपल्या नेत्या इतर नेत्यांच्या समवेत संपन्न झाल्या आणि एकमेकांवरती जोरदार आरोप झालेले आहेत. आपण पाहू शकता, हा फलटण येथील हा श्रीराम सहकारी साखर कारखाना आहे, जो एकोणीसशे बावन्न साली फलटण तालुक्यासाठी या ठिकाणी उभारण्यात आला आणि गेल्या तब्बल पंच्याहत्तर वर्ष फलटण तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांना या ठिकाणी त्या कारखान्याच्या माध्यमातून लाभ झालेला आहे. हे सर्व होत असताना गत पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस वीस फेब्रुवारी रोजी वीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी निवडणूक झाली, यावेळी ज्या या कारखान्याची निवडणूक जेमतेम सहा जागांसाठी निवडणूक झाली होती. एकूण एकवीस जागांसाठी एकवीस जागांचे संचालक मंडळ या कारखान्यावरती काम करत आहे. मात्र गेल्या पंचवार्षिक पूर्वी या ठिकाणी फारसा विरोध झाला नव्हता, जेमतेम सहा जागांसाठी इथली निवडणूक लागली होती. मात्र या वर्षी दोन्हीही गट या ठिकाणी आमने सामने ठाकले आहेत आणि जशाच तसे या ठिकाणी समीकरण बनत चाललेलं आहे. एकीकडे गेल्या वर्षभरापासून ज्यावेळेस इथल्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर फलटण तालुक्यामध्ये इथल्या निवडणुकीच्या अगोदरच पाच वर्षापूर्वी गेल्या वर्षाच्या अगोदर पाच वर्षापूर्वी फलटण माढा लोकसभा मतदारसंघामधून खासदार त्यावेळेस माढा लोकसभा मतदारसंघामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाले. त्यांनी पाच वर्ष या ठिकाणी खासदार म्हणून काम पाहिलं आणि गेल्या पाच वर्ष संपल्यानंतर गेल्या वर्षभरापूर्वी पुन्हा एकदा माढ्याची लोक माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक संपन्न झाली आणि यामध्ये मात्र श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये जोरदार संघर्ष निर्माण झाला आणि इथूनच या ठिकाणी फलटण तालुक्यामध्ये राजकीय संघर्ष वाढत गेला. दोन हजार चोवीस पासून या ठिकाणी माढा लोकसभे लोकसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी जोरदार भूमिका घेऊन धैर्यशील मोहिते पाटील यांना या ठिकाणी विजय करण्यामध्ये मोलाची कामगिरी या ठिकाणी राजे गटाने केली आणि याचाच राग मनात धरून यापुढे सर्व समीकरणं बदलत गेली. यानंतर गेल्या चार महिन्यापूर्वी या ठिकाणी फलटण कोरे राज्यातील विधानसभांच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभा निवडणुकामध्ये अतिशय जोरदार घमासान या ठिकाणी पाहायला मिळालं. राजेगट विरुद्ध या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा गट आमने सामने ठाकला आणि यामध्ये अतिशय तुल्यबळ लढत होऊन तब्बल सतरा सतरा हजारांनी या ठिकाणी माजी खासदार यांनी या ठिकाणी अजितदादा पवार यांच्या पक्षाकडून सचिन पाटील यांना उमेदवारी घेतली आणि या ठिकाणी विजय संपादन केला. यानंतर मात्र <clears throat> Phaltan तालुक्यातील राजकारण जशास तसं होऊ लागलं आणि त्याचाच परिणाम या ठिकाणी जे गेल्या पाच वर्षापूर्वी श्रीराम कारखान्याची निवडणूक जी जेमतेम सहा जागांसाठी झाली होती ती निवडणूक यावेळेस बिनविरोध होणार नसल्याचं समीकरण या ठिकाणी दिसायला लागलं आणि त्याच अनुषंगानं आता सध्या तरी पाच पाच वर्ष पूर्ण होऊन या कारखान्याची मुदत संपली असताना आता निवडणुकीला अगदी सामोरं जात असताना दोन्ही गट आमने सामने ठाकले. एकीकडे राजगटाच्या माध्यमातून या कारखान्याची निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून जोरदार तयारी चालली होती, मात्र विरोधी गटाकडून जे सत्ताधारी गटाने जे काही मयत सभासद आहेत यांच्या वारसांच्या नोंदीवरून मोठं राजकारण झालं आणि त्यांनी या ठिकाणी वरिष्ठ पातळीवरती शासकीय शासन स्तरावरती जाऊन विरोधी गटाने त्याचबरोबर सहकारी निवडणूक जे अधिकारी असतात यांच्याकडे त्या ठिकाणी आपण काही कारवाई करून या निवडणुकीला स्थगिती आणली, निवडणूक पुढे ढकलण्याचं या ठिकाणी काम केलं आणि या त्याच पार्श्वभूमीवरती श्रीरामची निवडणूक पुढे गेली. यानंतर विरोधी गटाने यामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सनदी अधिकारी विश्वासराव भोसले यांनी या कारखान्यावरती प्रशासक नेम नेमला जाणार असल्याचं जाहीर करून या ठिकाणी या निवडणुका पुढे जाणार असल्याचे संकेत दिले. तर राजे गटाकडून अशा प्रकारचे प्रशासक नेमता येणार नसल्याचं डॉक्टर बाळासाहेब शेंडे जे या कारखान्याचे चेअरमन आहेत त्यांनी या ठिकाणी निदर्शनास आणून दिलं की भवानीनगर येथील सहकारी कारखान्याची अगदी निवडणूक न होता त्या ठिकाणी प्रशासक न कार्यकाल संपूर्ण निवडणूक न होता प्रशासक न नेमता तिथल्या संचालकालाच या ठिकाणी मुदतवाढ दिली आणि त्यांच्या माध्यमातून काम केल्याचं या ठिकाणी पाहत असल्याचं निदर्शनास आणून दिलं. याच अनुषंगाने काल दोन्ही दिग्गज नेत्यांच्या पत्रकार परिषदा फलटण या ठिकाणी झाल्या. सुरुवातीला काल सकाळी अकरा वाजता माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आपल्या सर्व सहकार्यांना बरोबर घेऊन जे पुणा गाडगीळ येथील त्यांचं कार्यालय आहे त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि प्रशासकांना या कारखान्यावरती नेमून या ठिकाणी कोणाचाही सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप न होता आपल्याला हा कारखाना शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या माध्यमातून चालवाय देण्यासाठी आपण आपल्याला प्रयत्न करायचा आहे, त्यांच्यासाठी आपल्याला ताब्यात घ्यायचा आहे असं या ठिकाणी जाहीर केलं. तर आणि त्यानंतर दुपारी तीन वाजता महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी आमदार अ, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, यामध्ये विद्यमान कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब शेंडे यांच्या माध्यमातून पत्रकार परिषद संपन्न झाली. आणि या अ, यावेळी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी जे अ, श्री- साखरवाडीच्या कारखान्यात विरोधकांनी पाठीमागं जे काही केलं, तशाच प्रकारचा डाव त्यांचा या श्रीराम कारखान्यामध्ये असल्याचं त्यांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट केले. एकंदरीतच जर विचार केला तर श्रीराम कारखान्याच्या या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगानं अ, राजे गट असेल आणि माजी खासदारांचा गट असेल, हा सध्या आमने सामने ठाकलेला आहे. आणि गेल्या लोकसभेच्या निवडणुकी निवडणुकीनंतर पुन्हा एकदा जशाच तसं दोन्ही गट आता तुल्यबळरित्या सामोरं जाण्याची व्यूहरचना या ठिकाणी आखत आहेत. जो श्रीराम कारखाना गेल्या पाच वर्षापूर्वी केवळ सहा जागांसाठी निवडणूक झाली होती, ती या वेळी मात्र आता कसल्याही परिस्थितीत बिनविरोध किंवा अ, ताकदीने न- लढत होणार असल्याचं या ठिकाणी स्पष्ट संकेत मिळत आहेत. सध्या तरी दोन्ही अ, दिग्गज नेते अ, एकमेकांच्या आमने सामने आलेले आहेत आणि जोरदार राजकीय फैरी या ठिकाणी अ, झडत आहेत. ज्या काही त्यांच्या माध्यमातून एकमेकांवरती टीकास्त्र सोडले जात आहे, ते आम्ही Namaste Phaltan युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणा समोर अ, मांडतच राहणार आहोत. अ, तत्- तत्पूर्वी आता आपण अ, थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सर्वात महत्वाची गोष्ट, श्रीराम कारखान्याच्या निवड निवडणुकीच्या अनुषंगाने असेल, त्याचबरोबर श्रीराम कारखान्याच्या गेल्या अ, दहा ते वीस वर्षापूर्वीचा का कारभार असेल, या अनुषंगानं तुम्हाला काय वाटतं ते जरूर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. निश्चितच या कमेंटचं स्वागत असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आमचे नमस्ते फलटणचे स- संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी श्रीराम कारखाना फलटण.